कितली कामं लावस माहिती नी सासू तिले, निस्ता जीव लेस तिना. मनी सासू बी तशीच शे. का व, काय सदाडी राहिनी? हा? आती देखते, काय बोली राहिनी तू मले? मी तुना जीव लेस का? काय करस मी तुले? हा? मी कोठे काय बोलनू? मी मनी मनी TV देखी राहीन तू. सिरियल मा ती सासू तिनी उले काम लाई राहीन ती. ते देखी राहीन तुम्ही कितले काम लावस माहिती नाही सासू तिले. तिना जीव लेस म्हणत. त्या नाटके नुटके सोड. त्या पैसा कमाई राहणार. आपला भांडा पडेल शेतस. त्या कोण धुई? हा? तुनी माई काढे धोवाले. बस आते, गण ऐकिली दमिनी. आजपर्यंत ऐकत हुनू. आते नी ऐकाव मी तुमनं. हा? काय ऐकाव नी म्हणू आलं? मग त्या भांडा नी घसाव का तू? हा? खास कशी? चार टाइम? हा? आणि भांडा घसडानं नाही म्हणी राहिनी तू? भांडा घसडानं नाही काही बोली राहिनी मी तुमले. तुम्ही काय बोलणार मले? तुम्ही माई का म्हणे आडे भांडा घसाले? मना मायवरती का बोलणार तुम्ही मले? हा? सांगा बरं. माय व मी काय करू? मी मायवरून कवाय बोलणं तुले? हा? काय जुलूम करस माय तू बी? काय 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 खोटं बोलतस माय तुम्ही? कितलं खोटं बोलतस? थोडं देवले तर घाबरे जा माय तुम्ही. जाऊ दे आते, तुले प्रेमनं सांगी राहिनू, त्या भांडा घसडीले, नाही ते देख मग. ना या दोन्ही हात भलता दुखी राहणार, तुम्ही घशिल्या, मी नी घसाव भांडा. हात दुखी राहणार तू ना? खावाना टाइमले कशी खास गप गप, तवय नी हात दुखतस का तुना खाताना? <laughs> इतला काय बोलतस माय तुम्ही मले जाड मोठ, मना घरना बी मले काही बोलेल नाही शेतस असं. <laughs> घरना तुले बोलेत नाही ना, म्हणून तर तू माती जाईल शे. बोलता ते कसाले असं दिन येतात आमले बी. <laughs> काय नादान पोरनागत लढी राहिनी, वडी राहिनी का तू? हा? काय वय ना, काय लाई देल शे रातना पाय रे? दिनले देखो झगडा, रातले देखो झगडा, घर शे का काय शे आई? आई तुनी बाई नुसती नाटके देखस, त्या कामे कोण करीन, त्या भांडा पडेल शेतस, हा? TV ना पाय रे, घरमा भलता झगडा होतस. एक दिन दारू पीस नेऊन का या टीव्हीलेच फोडी टाकणं पडेल मले. ना झगडा होत नाही, ना काही होत नाही. आते झगडा नको करा, मले जप लागी राहिनी भलती. मी काम वरतून येल शे आते, मी भलता थकी जायल शे. हा. अरे मना पोऱ्या, तू झोप आते, आते नी झगडा करू आता आम्ही. हा. <laughs> तू कसाले लढी राहिनी आणि काय चावणं तुले? नाही वा माय, काही चावणं बिवणं नाही मले. ते सिरियल देखी राहीन तुना मी, म्हणून लढी राहीन तू. चला आते, TV बंद करा, मले जप लागी राहिनी, सटका डेंग लवकर तुम्ही दोन्ही जण. जय खानदेश. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.